प्रसंग आहे. दोन भक्ताचं बोलणं झालं, भक्ताची ओळख पटली. भक्ताची ओळख पटल्यावर भक्त ऐसे जाणा सर्व देही उदास गेल्या शापास निवारोनिया. भगवान परमात्मा चरित्र असणार त्यावेळी इथपर्यंत या ठिकाणी कोणी मारुतीला निघालेलं आहे, सांगितलं आहे, ते समाधान माझ्या भरताला झालं. भरताला आकर्षण असताना या ठिकाणी रामावर नाव केलं. त्यावेळेस भरत म्हणला या ठिकाणी माझ्यापेक्षा श्रेष्ठ मात्र आहे. काय काय बोला?
नाठवे देहे गव्रती, नाठवे वर्ण आश्रम जाती.
हो.
नाठवे स्वजन संतती, जळली व्रती श्रीराम.
श्रीरामी देवावर असणारं प्रेम आहे, देवाचं प्रेम असणारं या ठिकाणी माझ्या भरताला ऐकलं मात्र नंतर या ठिकाणी देव, देव, देव कोण? माझा भगवान राम हनुमंत झाले आहे.
नाठवे क्रियाक्रम, नाठवे धर्म धर्मे, नाठवे रूप नाम, भरत
आतापर्यंत भरत समाधी करू लागले, ज्ञान करू लागले, जप तप करू लागले, पण देवाचं नाव ऐकल्याबरोबर सर्व विसरलं.
यरी कडे अभिनंदन.
बोला.
झाला त्यांचा विश्वापन.
हो, हो.
श्रीरामान होण्या कोण?
हो.
मज संपूर्ण लक्ष.
लक्ष इकडे या ठिकाणी हनुमानजी बोलू लागले, माझा भगवान राम आहे. मी इथपर्यंत भगवंताचा चरित्र तर या ठिकाणी म्हणलं आहे, पण माझ्याकडे माझा भगवान का पाहत नाही?
दिसे श्रीराम देही एक अंश ऊन नाही.
हो.
रूप लावण्य गुण काही.
बोला.
उणे नाही श्रीराम.
श्रीरामी हनुमानजी म्हणले, माझ्या भगवान रामाचा चरित्र आहे, रामाचा गुण आहे, रामासारखा लावण्य या ठिकाणी पुतळा आहे, पण रामा वेगळा काहीच नाहीये, तरी माझा रामाला का बोलत नाही?
हनुमान लेखका मेघश्याम तनु देखा दासे पीतांबर सुरेखा.
हो.
स्वरूप देखा
साजरे, माझा भगवान कसा आहे? रूप लावण्याची खाण आहे, सुंदर रूप आहे, सुंदर डोळे, सुंदर चेहरा आहे, सुंदर केस आहे, तर माझा पुन्हा सुंदर आहे तरी पण.
कपी विचारी मनात.
हो, हो.
तो भरत झाला सावचित.
काय केलं?
घालून लोटांगण त्वरित.
बाबा.
कपिनाथ विनविला.
माझ्या भरताचं बोलणं संपलं. वैराग्य निर्वाता भरता सावधान झाले. सावधान निघाली लोटांगण वंदिले चरण. माझ्या भरताच्या तयारी भरताला पाय त्या ठिकाणी धरले, धरून भरत करू लागले.
तू श्रीरामाचा धाकटा बंधू.
हो, हो.
भजनही भजनही
हो.
नायक श्रीराम कैसा गंधू.
वा.
आभावे सिंधू
मी एक भरत सावधान झाले. लगेच त्यांनी माझ्या माताच्या पायावर लागले आणि त्या स्वतःची ओळख भरती करू लागले. मी रामाचा धाकटा बंधू, माझं नाव भरत आहे. आजपर्यंत या ठिकाणी मी 14 वर्ष बसलो, भगवान रामाची कथा मी ऐकली नाही.
नायके श्रीरामाचे राम राजे श्रीरामाचे गर्व.
हा.
न देखे श्रीरामाचे प्रेम भजन धाम मी एक.
मी आजपर्यंत देवाचं नाव ऐकलं नाही, रामाचं प्रेम ऐकलं नाही, रामाची कथा ऐकली नाही. मी अभागी आहे. तुझ्या मुखातून या ठिकाणी धन्य मी झालो. आज प्रभूचा मला गुण ऐकायला मिळाला नाही, असे भरत माझ्या भरत बोलू लागले.
सभा एक अभिनंदन, सभा एक श्रीराम भजन.
बोला.
रामे विना श्रीराम.
हो हो.
प्रेम गणा श्रीराम.
श्रीरामी. काय घेतो? काय घेतो? दुपट आहे का तिकडे?
नाही, नाही, त्या मायकामध्ये बी गळा धरायला.
मार्ग.
मायकाचा फरक आहे.
जरा मार्ग. भरताचंद्र बोलू लागले, आजपर्यंत या ठिकाणी मी कधी या ठिकाणी माझ्या कानानं भगवंताचं चरित्र मी ऐकलं नाहीये. मी आता अभागी आहे. असे या ठिकाणी माझ्या समोर भरताना आता या ठिकाणी उद्गार काढले.
नायके श्रीरामाचे नाम, राजे श्रीरामाचे कर्म.
वा.
न देखे श्रीरामाचे प्रेम.
हो.
भजन दान मी एक.
मी भगवान परमात्म्याचं भजन ऐकलं नाही, भगवंताचं गुण ऐकलं नाही, भगवंताचं नाव ऐकलं नाही. कधी या ठिकाणी मला कुणा सांगितलं नाहीये. मी 14 वर्ष या ठिकाणी मी या नंदीग्रामावर देवाचं भजन करत बसलो, देवाचं नाव घेत बसलो, पण आज पूर्ण माझं समाधान झालं आहे. नाही झालं. हनुमानजी, हनुमानजी, भरत बोलू लागले.
सभा एक अभिनंदन, सभा ये दिले श्रीराम भजना.
हो.
रामे विनले श्रीरामा प्रेम गण श्रीराम.
माझ्यापेक्षा श्रेष्ठ भरतजी तुम्ही आहात. भरतजी बोलू लागले, हनुमानजी, तुम्ही श्रेष्ठ आहात, कारण देवाची संगत तुम्हाला जोडलेली आहे. देवाची संगत, देवाची पंगत, देवाचं नाव, देवाच्या संगतीनं सर्व काळ पूजा वगैरे देवाचं रूप पाहत राहिलं.
सर्व इंद्रियाच्या ठायी राम कोण तुझे देई, राम वाचून काही म्हणून पायी विनवित.
रामाशिवाय तुम्हाला दुसरं चरित्रच नाही, रामाशिवाय तुम्हाला छंदच नाहीये. तुम्ही या ठिकाणी माझ्यापेक्षा या ठिकाणी कोण भाग्यवान आहात, असे भरतजी असताना मात्र बोलू लागले.
पाठी
तुझ्या ओटी. बोलो.
पायकिरी श्रीरामाची गोटी त्याने कोटी.
14 वर्ष झालं या ठिकाणी नंदीला बसलं आहे. आजपर्यंत कुणाच्या मुखातून रामाचं नाव ऐकायला मिळाले, पण मी भरत त्या भरत म्हणले, हनुमानजी, हनुमानजी, तुमच्या मुखातून भगवान रामाच्या या कथा मी ऐकली आहे.
ऐकावया श्रीराम केता.
बोला.
अंतरी अनिवार्य.
हो.
हो.
भक्त उत्तमा कपिनाथ.
हो, हो.
उदास तने
नसावी. देवाचं नाव घेताना कंटाळा नसावा. देवाचं या ठिकाणी पुराण ऐकताना, गुणगान ऐकताना अजिबात माणसाला कंटाळा नसावा. एवढा रामाची नावाचा ताकद आहे.
हरणीची याची सीता, जो कोणी सांगेल रामचरित.
बोला.
आज तू भेटेल येत.
हो, हो.
तरी साध्यांत वज.
रात्र दिवे हाती झेंडा, गोविंदाचे पोळे. रात्रंदिवस त्या ठिकाणी देवाचं नाव मला कोणी सांगेल, मी चिंतन करत होतो. मला कोणीतरी भेटेल, भगवंताचं नाव सांगेल, भगवंताचा गुण सांगेल. मी उतर झालो होतो. आतुरता मला मिळाली होती, माझे पारणं फिटले नाही, असे भरपूर लागले.
उल्लंघोनी जाशील येता तरी माझा होईल प्राणांत.
बोला.
तुझ कोपेल रघुनाथ उपेक्षेला भरत काय.
भरत म्हणजे हनुमानजी, हनुमानजी भगवंताचं चरित्र पूर्ण मला सांगितल्याशिवाय इथून जात नाही. जर तुम्ही तुझ्या ठिकाणी देवाचा नावाचं चरित्र जर मला नाही सांगितलं तर तिकडे भगवान राम तुमच्यावर रागावेल असं बोलणं आहे.
तिकडे दोन्ही सोनेरे, इकडे माझा प्राण जाईल, वैतागाने शिरशील. विश्वही बोल तुझला.
तुझं नावे तुझ्यामध्ये आता हिंमत आहे की नाही बघ. तुला विश्व एक जग तुला या ठिकाणी हरवी भजवली धवळले जग चुकला लागे कळी काळाचा. या जगामध्ये नाव तुझ्या तुला ऐकायचं आहे. तू जर या भगवंताचं नाव नाही सांगितलं तर काय हरणार आहे, मला करणार आहे, राहणार झाडावर राहणार आहे असं म्हणतील.
सुदृढ बली विवचून.
हा.
मज द्यावे समाधान.
बोला.
ऐकोनी यार कपिनंदन.
काय केलं?
लोटांगण
घातले. भरताचं पूर्ण ऐकलं. लगेच या ठिकाणी माझ्या म्हाताऱ्याला साष्टांग नमस्कार घातला, माझ्या भरताला घातलं. घाली लोटांगण वंदीन चरण, तुमचे मी या ठिकाणी पाय धरतो. इथपर्यंत या ठिकाणी माझे भरतजी असणारे भरतरा बोलले आहे.
माझा सांगाता व्रताचा विनम्र कोपा येत.
बोला.
उदया येताची भास्वत.
हो, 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 हो.
होईल घात सुमित्रा.
सुमित्राय भरत जी, एक लेकिन ध्यान में रखो, मैं जिस कार्य से आया हूँ, जो रन्ना है मेरा, जो नाम का है, बल है, लेकिन इसमें एक मर्म है। जर तुम्ही मला रामाचं नाव सांगायची तर सांगायची या ठिकाणी तुम्ही आग्रह करत असाल तर, जर जगात या ठिकाणी सूर्य निघाला तर हे सर्व या ठिकाणी नसणार आहे, हे पत्ती आहे, लक्षात घ्या भरतजी, असे भरतराय बोलले।
प्रभाजाती बरी पडता रवी किरण सौमित्राचा जाईल प्राण.
बोला।
ब्रह्मशक्ती अरुणे वरी पडता रवी किरण स्वामी त्रास जाईल प्राण म्हणून तोरे जातसे.
बोला. जाणे असे. ऐका भरतजी, जर या जगात सूर्यनारायण निघाला, त्या सूर्याचे किरण या ठिकाणी या जगात पसरले तर या ठिकाणी तुमचा धाकटा मुलाचा लक्ष्मणजी या जगात राहणार नाहीये, कार्य नसणार आहे, हे पक्के आता या ठिकाणी आहे अशा मात्र बोलले.
तरी प्रीती स्वामी त्रासे
नको भाऊ.
श्रीरामाती पाहू वीक्षिशी तरी होऊ नको मजसी
वा.
आमच्या देशी नेऊ दे.
नेऊ दे. जर जर आणि तरची भाषा या ठिकाणी मात्र बोलले, जर भगवान रामाच्या भावावर प्रेम असेल, रामावर प्रेम असेल तर मला या ठिकाणी अर्थ आणू नका, मला कथा सांगा लावू नका, मला वेळ लावू नका, मला औषध देऊ द्या. असं या ठिकाणी जे पर्वत आणलं आहे हा पर्वत मला नेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी मार्ग मोकळा करा असे मात्र बोलले.
तुझ्या मागे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन विलंबी होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडील.
लोकांना बोला. काय सोडील. तुम्हाला माझा नमस्कार आहे, तुमच्या पायावर या ठिकाणी नतमस्तक होतो. जर मला उशीर लागला तर भगवान रामाचा भाऊ असताना या जगात राहणार नाहीये, अवस्था असताना बेकार होणार नाही, सर्व कार्य नसणार नाही. भरतजी भरतजी कनवळा येऊन माझ्या मात्र बोलू लागले.
ऐकता करतीची माता भरत झाले क्रोधांत उदय येता भास्वत करीना घात तयाचा.
काय केलं? काय भरताच्या मुखातून असणारे शब्द माझ्या भरताना ऐकले, भरतजी रागावले. जर या ठिकाणी भगवान रामाची कथा नाही सांगशील तर जो कोणी या अर्थाला आणणार असेल तो सूर्य आहे ना, तो सूर्य जरी येत असेल त्याचा सांगतो त्याला बुडातून खंडून टाकण्याची ताकद या क्षत्रिय भरतामध्ये आहे. भरत बोलले.
वाहतो श्रीरामाची आण व्रतातले सांगत पुरण तत्काळे माझा जाईल प्राण आधा खेर लागता.
हो. बोल. जाईल प्राण. हो. न लागताय. भगवान रामाची शपथ घेऊन सांगतो असे भरतजी म्हणू लागले. रामाची शपथ तुमच्या पार घेतो, जर मला रामाची कथा नाही सांगितली तर तुमच्या समोर या ठिकाणी हे पंचमहाभूताचं या ठिकाणी शरीर आहे, या शरीरात आम्ही त्याग करी. भरत बोलले.
एका बाजूने जातोसे दुनिया जीवी मारीशी इति केली तू कन्या श्रीरामाची कपी झाले सीते करी.
एकानं मारायचं एकानं सुख द्यायचं असं शास्त्राचा आधार आहे का? असे भरतजी मात्र बोलू लागले.
माझा प्राण जाईल येत शत्रुघ्न करी दत्ताघात.
बोला.
तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
हो हनुमानजी, ऐका, मी जर या ठिकाणी माझा देह पतन जर झाला तर त्यावेळेस अयोध्येमध्ये भरत त्यावेळेस कोणा शत्रू नाही, शत्रू प्राण सोडणे. नंतर आई तीन आता कौशल्य आहे, कैके, सुमित्रा आहे. म्हणून भरत गेला, शत्रुघ्न गेला, आम्ही कशाला राहो, म्हणून तिन्ही आई प्राण सोडून देतील.
आय कोणी येऊ नकत
आकांत
आकाश होईल गासे
बोल.
साध्याचा व्रताचा न सांगत
हो हो हो.
कशी घातात.
सर्वाच्या मला जर या ठिकाणी भगवंताचं प्रेम नाही सांगितलं, प्रेम त्या ठिकाणी मला भजन नाही सांगितलं, भगवंताचं या ठिकाणी गुण नाही सांगितलं तर मी अभागी आहे, मी मरून जाईल, त्यावेळेस शत्रू मरून जाईल आणि ती या मरतील. या सर्वांचा पर्याय हे सर्वजण यांनी खल्ला झाले. ही वार्ता तुम्ही तुमच्या रामाला सांगा असं भरमू लागले.
मग याची रे चरित्र श्रीराम सांगे सवितर मारुणी माता महोदर
हो. बोला. हो हो.
येथे सत्वर मी.
मी आलो. इथं झाली आला पर्याय. डोळ्यासमोर पाहिला दृष्टांत. भगवान रामाला सांगा, माझ्या डोळ्यासमोर भरत गेला, शत्रुघ्न गेला, तिने आया गेल्या आणि मी त्याला पाहिलं गेलेलं आणि तुमच्या पैसे आलो असं रामाला सांगा असे भरपूर लागले.
ऐकोनिया भरत वचन हनुमान अत्यंत विस्मय पडला.
बोला.
याची न देता समाधान गमन आपण.
करू नये. भरताचा मुख्य वाक्य असणार व्हेरी इम्पॉर्टंट, मोस्ट इम्पॉर्टंट. भरताचा शब्द अमृतापेक्षा गोड आहे. तो शब्दाचा माझ्या मारुतीने ऐकला, ध्यानात ठेवलं, हृदयामध्ये ठेवलं, बुद्धीला आकर्षण केलं आणि विचार केला, जर मी भरताचा शब्द उल्लंघन केला तर अनर्थ होईल. आता
उलगिता भरतासी राम शोभेले मानसी जगी होईल अपेची
काय होईल? बोला. हो.
सजनासी उलंगी.
उल्लंघिता विचार माझ्या मारुतीने केला. जर मी भरताचा शब्द उल्लंघन केला, भरताला चरित्र या ठिकाणी सांगितलं तर या ठिकाणी मला अन्याय आहे, माझा अधिकार आहे, मला पातक लागेल, महापातक लागेल, या ठिकाणी ब्रह्महत्येचं पातक लागेल, असा माझ्या मारुतीने विचार केला आहे.
औषधी मदत होती वेळी शोभिले रघुपती चुकवावी अपकीर्ती भरताचे ती सुखावू.
हो. चुकावून दोन प्रकारचे मारुतीला बोलले. औषधी वाया गेलं पाहिजे, भरताचं समाधान झालं पाहिजे आणि कार्य सफळ झालं पाहिजे. काय
उदया येता गभती त्याची मारी नाही चिती रवी माझी झाले ती बाळपणी ख्याती केली.
बोल. हो. गेली ऐसी. विचार केला पक्का मनावर मना बापरापाणी शिका. मी बाळपणी ज्यावेळेस जन्मलो होतो त्यावेळेस सूर्याला गेलो, पण आज प्रभू रामचंद्र सेवेपती रात्रंदिवस तत्पर आहे. दिनरजनी हाती धरला गोविंदाचे पोवाडे, रात्रंदिवस भगवंतांना सेवेत राहिलो. आता टनल झालं, काय त्या ठिकाणी ताकद आहे सूर्य निघण्याची, असे मात्र बोलू लागले.
आता तरी झालो नरक, श्रीराम भद्रियावर चक, रवी बापड कोण मचक,
टनक. हो. लक्ष्मण
उदय देख यावया.
या वया माझ्या मात्रा म्हणले मी टनल झालो. भक्तीमध्ये याची भक्तीची शक्ती मला या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मग या जगातला सूर्य भगवंताचा सांगतोय काय निघायची ताकद आहे की लाल कोण निकलेगा, कोण कसा निकले, कसा उगवल, हे माझ्यात मी पाहून घे, असे मात्र बोलले.
ऐसे विचारून मनासी चळले पुशे भरतासी, उदया येत गबसी अनर्थाची कारण.
काय म्हणला? हो, कारण पूर्ण विचार केला माझ्या मारुतीने भरताकडे मोर्चा वळवला. भरती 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 सुनो, भरती सुनो, जर मी रामकथा सांगत बसलो तर जगातला सूर्य निघाला तर मी काय करू?
ऐकोन कपीचे उतर,
बोलाले
पोळले भरताचे अंतर, बोलू आदरिले कडतर,
काय म्हणले? हो,
कपी उत्तर ऐकेत.
ऐकता की सूर्य निघतो म्हणतो ना, त्यावेळेस मारुताच्या मुखात शब्द ऐकायला माझ्या भरताच्या जिभेला लागला. भरत आता मी हा हे सूर्य सूर्य निघतो कथा सांगतोस मला, मग काय म्हणले?
न साधता राम कार्याचे उदया पावत रवीशी, समूळचे नावी त्याची बाणागे शिक्षेणार.
याच्या खंडाशी बोला रे हनुमानजी, भगवान रामाचे चरित्र सांगते वेळेस या जगातला सूर्य जर निघत असेल तर मी क्षत्रिय आहे, मी भरत आहे, मी सूर्यवंशातला लाल आहे. जर जर निघत असेल तर त्याला मुळातून खंडन करण्याची ताकद, उपटून टाकण्याची ताकद माझ्यात आहे. भरत भरता बोलले.
तुझा उशीर होईल जरी, तरी सप्रभत बालारी, बैसोनी राम सेवी, क्षेण बाजारी पाठवी.
बोल बोल, छान छान छान. हो पाठवीन. जर मात्र तुम्हाला उशीर होत असेल तर मी राम नामांकित बाण देईन, त्या बाणावर तुम्हाला बसवीन आणि सूर्य निघायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या सुळ्याच्या परत पाठवीन, असे भरत बोलले.
एका गेलारी धना शरण हनुमान देईल समाधान.
अध्याय संपला. बोला.
अति गोड निरूपण
हो हो.
धर परिसावे.
परिसावी. पाचव्या अध्यायाची शिवा पूर्ण विराम घेत आहे. एका जनार्दनी शरण नाथ बाबा संत त्या ठिकाणी एकनाथ महाराज जनार्दन महाराज शरण जातात आणि गोड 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 लघु रामायण मारुताच्या मुखातून भरत ते ऐकणार इथपर्यंत आहे.
चतुरायका जनार्दन करिता निज कुल रूपतन शब्दाची उपरहित बहुमेळी रूपी तो.
चय झाला शब्द, शब्दाची देवता या ठिकाणी आहे. हे शब्द आता या ठिकाणी भगवंताचे, हे भगवंताच्या शब्दाची वाचा ही शैली आहे. जो ऐकणारा स्तब्ध होतो. मी कोण?
सोयरी रूपी निने झाला
हो.
जरी नर हे उगल
बोला.
निज कथा गावया वहीन
बोला.
राहुल ठेला साक्षेपे.
साक्षेपी गोवा काका परिहार होऊन देऊ लागले. मी कोण आहे की झाड का पत्ता आहे, लेकिन संताला देवाला माझी कृपा आली, माझ्यावर या ठिकाणी कृपा केली, म्हणून या ठिकाणी गोवा मी गाय राखणारा गुळ खाणारा, पण संतांचा संग राहिल्यामुळे मला अनुभव आता या ठिकाणी आलाय, अमृत प्राशन केलं आहे आणि कथा भगवंत देण्याला मला या ठिकाणी ताकद दिली आहे.
कदाचित चुकवणी जाये म्हणून आडे उभार सरसाची लागल
तरी बोला. हो हो.
परता डोळे आणू मात्र.
आणि मात्र देव आहे, देव माझ्या हातातून कथा भगवंताची लिहून घेत आहे. माझ्या हाताला चुकेल, काही वाकडं होईल, विलांटी राहील, टिंब राहील, म्हणून बुद्धीचा तर ब्रह्मदेव आहे, चित्ता देवता नारायण आहे, त्यांनी एकजूट केली आणि मला स्तब्ध केलं. चल्ले चल्ले असा उद्गार केला आहे.
तरी भरवसा नाही पोटी म्हणून श्रीरामाची मजगाठी घालून केलं वचटी अति संकटी साधिना.
बोला. हो हो. सांगितलं, मला भरोसा नव्हता, मला विश्वास नव्हता, तरी सुद्धा मी भरोसा रामावर विश्वास ठेवला. रामाच्या नावावर, रामाच्या या ठिकाणी बोलावर, राम हे देव आहे, विश्वास ठेवून पुढे चाललो.
नावे घेता घेता काही मज शोधी मुली चित्त.
हो.
क्षीण व्रत मज केले.
मज केले. मी म्हणलो, गोबा म्हणलो, माझ्या रामायण हे जमत नाही, पण ज्या ज्या ठिकाणी मला अडथळा येईल, ज्या ज्या ठिकाणी मला या ठिकाणी काही निर्माण होईल, कोणतं तरी संकट येईल, त्या त्यावेळेस एक एक संकट माझ्या पूर्ण दूर केलं.
सब हे माझा करोरी गोळा.
बोला.
एक एक पालटोनी केला.
हो, हो.
उपाय सर्वता तुटला.
बोला, बोला.
पडल्या पडल्या गावले.
गावले. माझं सर्व विज्ञान, माझं मंथन, माझा शब्द सर्व या ठिकाणी खुंटलं. मी नाहीये अधिकार तैसा दाविला मार्ग चालत आहे मन तोंडाले जाणून घेना पावले निपार मागील आधार बहुतांचा तुका म्हणे रोगे वैद्याचे अंगे नाहीतरी जगी उपकार. मी उपकार करायला निघालो, पण पडलो, पडल्या पडल्यात मला परत मी गोबा आहे, मी काय करू शकतो? म्हणून मला बुद्धी दिली. कोणती?
दैनवी मोहन राय. म्हणून वाच्याची सोय होय.
बोला.
निज प्रीती स्वय गाय.
हो, हो.
करू काय मी
मी आता मी काय करू? मला निमित्त तर या ठिकाणी गावात राहणारा, गुळ खाणारा, गोड खाणारा, आईनं पैसे आणून घातलं, पण रामायण असताना माझे नातबाई लिहू लागले, इकडे ये, इकडे ये, मला जवळ असताना बोलावलं आणि माझ्या मुखामध्ये गुळाचं ढेकुळा घातलं, गोड गोड.
प्रेमे प्रेमाच्या बोले प्रेमे उथळ की खोल येणे बलबंध.
प्रेम आहे, प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे, हे देवाचं प्रेम आहे, देवाची वाणी आहे, देवाचं सत्य आहे, देवाचं गुण आहे, हे अमर आहे असं म्हणणं आहे.
या लागी स्वामीनाथ वरद बोल नाही सर्वता.
बोला.
वरद माझे माझ्या माता.
हो, हो.
येऊन आता क्षमा
क्षमा कीजे देवा, मला काही गरज नाही. हे तुमचं रामायण, हे तुमचं आहे, मी निमित्त आहे आणि यावेळेस गोड करून घ्यायचं हे तुमच्या हातात आहे, असा देवाला मी असं या ठिकाणी गोवा समजले विनंती केली.
तव कृपाळू साधू सज्जन.
हो.
उभय हस्ते आलिंगन.
काय केलं?
स्वय बोलती झाले वचन.
अमृताहुनी.
अमृताहुनी काही.
इथे काही. त्यावेळेस गोवा, तू कोण बोलणार आहेस रे? संत मायबाप आहेत, संत कृपाळू आहे, संत दयाळू आहे, त्यांना दया आली. अरे निमित्त तू आहे. अरे देवांच्या म्हणा, येथे कोणाचा चालना, तुझं काय चालते? अरे मेलेल्या माणसाला उठवायची ताकद त्या भगवंतामध्ये आहे. बारसके बाराशे बहात्तरे, टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. त्या मेलेल्या माणसाला उठवायची ताकद ज्ञानेश्वरीमध्ये आहे. त्या उद्याच्या हाताने ज्ञानेश्वरी दिली. तो परमात्मा, तो भगवान
तव कृपाळू साधू सज्जन उभे हस्ते आणि गुण स्वय बोलते झाले वचन अमृतावरी सुखकर. तुका बाकी दोषी करून कासयाची होतो श्रीना. वक्ता एका जनार्दन देते तू कोण?
परिहारा. तो कोण आहे देणारा? तो भगवान है. मौनी के पाँव में घुंघरू बजता अल्लाह सुनता है, ज्याची ख्याती आहे, तो सर्वस्व आहे. सर्व हे राम देहादेही एक असा भगवान आहे. सर्व जाणणार आहे, करून घेणार आहे, बुद्धी देणार आहे, निमित्त या ठिकाणी तू आहे. असे साधू संत गोवाला बोलले.
तुझे मुखे येत
हा.
आवडरी श्री रघुनाथा.
बोला.
वाच वचन आणि भक्ता.
वा.
स्वय तत्वता मौनी
तेरा या भगवंताची रामायणाचं गोड आहे, त्या देवाला आवडते. देवाला आवडलं, देवाला आम्हाला या ठिकाणी गावोगाव रामायण सांगायला प्रोत्साहन दिलं. देवाला आवडलं म्हणून बाहेर निघालो. देवाला देव बुद्धी देणार आहे. बुद्धी या ठिकाणी शब्दाची देवाचा भगवान आहे, बृहस्पती आहे, जिभेवर देते आणि ती बोलायला होते. मी बोलले वेद बोले, मी आता सूर्य काले. मग अहंकार राहिली कुठे? कुठे अहंकार राहिली? मग अहंकार आपला नाहीये, ते देवाच्या मनात आहे. सगळ्यात रामायण सांगायचं शिकवलं असतं आमच्यासारखं, तुमच्या सगळ्याला जर या ठिकाणी रामायण वाचायला सांगितलं असतं तर काय केलं असतं? मग ज्याच्या नशिबी ज्याची रेखा बलकट आहे, ज्याचं भाग्य आहे, त्याला गावाच्या बाहेर काढलंय. गावोगाव रामायणाची या ठिकाणी दीक्षा दिली. रामायण सांग, मी पाठीमागे, कोणतंही मिळत नाही, तो भगवान आहे.
फुंके भरली मसकेसी.
हा.
आवडे स्वामीची या मानसी.
बोला.
ध्वनी वाजवी जैशी तैसी.
हो, हो.
सभंग मसकेसी आसेना.
असेना. पूर्वी मशकबाजे होते, त्यावेळेस त्या प्राण्याच्या कातड्याचे त्याला छिद्र होते, पण बोलविला धनी तो मंजुळवाणी, तो भगवान आहे. तो फक्त या ठिकाणी स्वर काढायला व्हायचा, त्या हवा शरीरातली भरायचे, फुकायचे, पण बोलता चालवायची ताकद त्या देवाची आहे. ते देव तर वाजून घेत होता मशकबाज.
ऐसे निज कृपा साधू वचन, एका जनार्दन.
बोला.
उल्हास पावनी तव गुण.
हो.
लोटांगणे विनवित.
विनवत असे. अशा प्रकारे या ठिकाणी मी लिहिलं, मला काही घेणं देणं नाहीये. टिंब राहो या ठिकाणी पूर्णविराम सुटो, सुखो राहो. मी विश्वास त्या भगवंताच्या पायावर ठेवला. भगवान, हे तुमचं आहे, तुमची कथा तुम्ही गोड करून घ्या, निमित्त मला या ठिकाणी तुम्ही केलं आहे. असं अनन्य भावाने गोवा काका बोलू लागले, शरण मी साधू संताला, भगवंताला, देवाला गेलो.
पुढील कथा अनुसंधान.
हा?
भरत राम कथा श्रवण.
बोला.
करोडी कपीचे पूजन.
बारी बैसोले बोलविले.
पुढच्या अध्यायामध्ये भरत बाण देणार, बाणाची बोलवण होणार, त्याच्यावर मात्र बसतात पर्वतासहित आणि पर्वतासहित या ठिकाणी बोलवण करून मारुतरायाला भरतजी पुढच्या अध्यायामध्ये पाठवतील. पण त्याच्या अगोदर या ठिकाणी भगवंता चरित्र गाथा लघु रामायण माझ्या मारुतरायाच्या मुखातून ऐकून घेतील, नंतर बोलवण करतील.
स्वस्ति श्री भगवत रामायण कांडे एकाकार टीकाय भरत हनुमान दर्शन नाम सत्पुरुष ब्रह्माध्याय बोला.
पुंडलिक हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, शांतिपूर्ण एकनाथ, सद्गुरु नारायण महाराज, राजाजी रामचंद्र भगवान, कपिवर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, पार्वती पते शिवहर महादेव. किंबहुना तुमचे केले, धर्माकरता सिद्धीस नेले, येथे जे माझे उरले पायपण. ठसका भरला.
चला.
पण देवाची सेवेसाठी देवाला परत बुद्धी दिली, ठसका दूर केला, रावण गोड करून घेतलं. असं त्या मायबाप तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिला, तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला. चुकला असेल तर परत करा, चांगलं वाटतं तेवढं घ्या. पुढच्या वर्षी गोड शिऱ्यासारखं परत घेऊन येईल. झालेली सेवा या ठिकाणी ठेवून.
सर्व मायबापाला विनंती, आता कळस आद्या सुरुवात होणार आहे. आपण झोपले असाल तर लवकरात लवकर उठून बसा.
बोला पुढची बोला.
चला, पुढची जोडी आता मी स्वतः वाचन करणार आहे आणि बापूराव पाटील.